काही दिवसापूर्वी नारायण स्टेटमेंट दिलं होतं की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटामध्ये आणि भाजपमध्ये कोणाला घ्यायचं हे मी ठरवणार आहे परंतु रवींद्र चव्हाणांनी राणेंना शिंदे गटात सोडा भाजपमध्ये सुद्धा त्यांची ताकद नाहीत कालच्या विशाल परबांच्या स्टेटमेंट प्रवेशावरून दाखवून दिलं आहे तर राणेंना न विचारता काल विशाल परबचा रवींद्र चव्हाणांनी प्रवेश घेतला कारण आज राणे त्या रवी विशाल परबांबरोबर पर मांडीला मांडीला बसणार काय हा आमचा खरा सवाल आहे कारण निवडणुकीमध्ये विशाल परबवर ड्रग्ज माफी आहेत लँड माफी आहेत म्हणून या विशाल बरोबर नारायणाने आरोप केला होता आता जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा या विशाल परबला आम्ही पुन्हा उभं करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच विशाल परबांना आज भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि हे प्रवेश घेताना राणी कुटुंबीय न होते ही बाब वेगळी आहे परंतु राणेंची भाजपमध्ये काय ताकद आहे ही कालच्या प्रवेशावरून दिसून आली आहे आणि आता नारायण राणे ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये के आरोप केले त्या विशाल वर्माच्या मांडीला मांडी बसणार आहेत काय हा आमचा खरा प्रश्न आहे